विधानसभा निवडणुकीची कार्यवाही सुरू असताना आज मतदानाच्या दिवशी परळी मतदारसंघातील मौजे घाटनांदूर, तालुका अंबाजोगाई येथील मतदान केंद्रावर काही अज्ञात व्यक्तींनी मतदान यंत्राला क्षती पोचवण्याचा प्रयत्न केला. यावेळी सदर मतदान केंद्रावर ही मतदान यंत्रे बदलून नव्याने मतदानाची कार्यवाही सुरू करण्याची तजवीज ठेवली आहे व या सर्व ठिकाणी ही मतदानाची कार्यवाही सुरू झाली आहे. यापूर्वी मतदान यंत्रामध्ये ज्यांनी मतदान केंद्र मतदान केलं आहे त्यांची सर्व मते सुरक्षित आहेत. मतमोजणीच्या वेळी त्यांचीही गणना करण्यात येईल आणि तसंच ही कार्यवाही पुन्हा सुरू करण्यात आलेली आहे. मी सर्वांना आवाहन करतो की त्यांनी निर्भीडपणे या मतदान केंद्रावर मतदान करावं. ज्यांनी यापूर्वी मतदान केलं आहे त्यांची मते कंट्रोल युनिटमध्ये सुरक्षित आहेत व ज्यांनी हे कृत्य करण्याचा प्रयत्न केला त्यांच्याविरुद्ध कठोर फौजदारी कारवाई आम्ही करत आहोत. धन्यवाद.